मध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे जी आपण भजी बनवतो आणि भजीचं ते चुरा राहतो त्याच्याही चटणी बनवायची. इथे या भजीचा चुरा आहे, तो चुरा पण एकदम असा कडक पाहिजे, असा वाजला पाहिजे. इथे सुका खोबरा घेतलेला आहे, भाजून घेतलेला आहे. आपण जी जेवतो ना ती चम्मच आहे, 3 चमचा आहे. इथे चवीनुसार मीठ टाकायचा, 1 चमचा मीठ आहे. काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, 3 चमचा आहे. आणि तुम्हाला मिक्सरला लावायचं आहे तर मिक्सरला लावा, मी ह्याच्यामध्ये लावलेला आहे. आता तुम्ही मिक्सरला लावलं तरी चालेल, मी इथे चॉपरमध्ये घेतलेला आहे. इथे चॉपरला बघा छान असं होतं, तुम्ही मिक्सरला लावलं तरी चालेल. इथे चॉपरला बघा छान होते चटणी आणि पूर्णपणे झालेली आहे. इथे बघा पूर्णपणे झालेली आहे चटणी. इथे हा असा चॉपर काढून ठेवायचा. अशी छान चटणी झालेली आहे. 2 ते 3 दिवस काय तुम्ही 15 दिवस ठेवलं तरी चालेल आणि भाताबरोबर भाकरीबरोबर छान लागते. तर पूर्णपणे इथं चटणी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.